नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Maths for Everyone या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समीकरणे या घटकावरती चर्चा करणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये समीकरणे अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे आणि समीकरण सोडवता यायलाच पाहिजेत, त्याच्याशिवाय कोणत्याही प्रकारचे गणित आपल्याला सोडवता येत नाही. म्हणूनच आज आपण समीकरण हा घटक निवडलेला आहे. समीकरण अतिशय साध्या समीकरणापासून मध्यम स्वरूपाची आणि थोडी क्लिष्ट गणित आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला वेळ न करता लगेच सुरुवात करूया. या ठिकाणी पाच अधिक यक्स बरोबर नऊ अशा प्रकारच्या उदाहरणाला समीकरण म्हणतात. यामध्ये ए बी सी डीची काही अक्षरं असतात आणि इतर अंक असतात. त्याचप्रमाणे समीकरणामध्ये बरोबर चिन्हाच्या उजवीकडची बाजू आणि डावीकडची बाजू अशा दोन बाजू असतात आणि दोन्हीकडच्या बाजूची किंमत ही समान असते. मग अशा समीकरणामध्ये जी ए बी सी डीची अक्षर असतात, उदाहरणार्थ या ठिकाणी आपण यक्स वापरलेला आहे, या यक्सला चल म्हणतात, यक्स हे चल आहे. आता दुसरे एक उदाहरण आपण पाहूया, पाच यक्स बरोबर वीस. आता यामध्ये सुद्धा यक्स आहे आणि यक्सला लागूनच पाच दिलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी यक्स हा चल आहे आणि पाच हा त्याचा सहगुणक आहे. म्हणजेच ए बी सी डीच्या अक्षरासोबत गुणिले किंवा भागीला एखादा अंक असेल तर त्याला सहगुणक असे म्हणतात. ठीक आहे, तर या समीकरणाची आता आपल्याला उकल कशी करायची? उकल करणे म्हणजेच काय, तर किंमत काढणे, यक्स ची किंमत काढणे. आता हे अतिशय साध्या स्वरूपाचं उदाहरण आहे, म्हणून आपण अगदी तोंडी सुद्धा याचं उत्तर काढू शकतो. कशा प्रकारे पाहूया. बघा, पाच अधिक यक्स बरोबर नऊ म्हटलेले आहे, म्हणजे आपण विचार करू शकतो की पाच मध्ये यक्स मिळवले असता नऊ उत्तर येते, म्हणजेच पाच मध्ये किती मिळवले तर नऊ येतात, तर सहजच आहे, पाच मध्ये चार जर आपण मिळवले, या यक्सच्या ठिकाणी चार जर ठेवले तर पाच अधिक चार बरोबर नऊ, म्हणजेच या ठिकाणी यक्स ची किंमत ही चार आलेली आहे आणि यालाच या समीकरणाची उकल सुद्धा म्हणतात. आता या ठिकाणी दुसरे उदाहरण आपण पाहूया, यक्स वजा तीन बरोबर दहा. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला अधिकचं उदाहरण आपण पाहिलं, आता वजाचं आपण उदाहरण पाहूया. तर या ठिकाणी यक्स वजा तीन बरोबर दहा हे एक समीकरण आहे. आता या समीकरणामध्ये यक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे, मग आपण तोंडी सुद्धा काढू शकतो. बघा, यक्स मधून तीन गेले तर दहा उरतात. मग कितीमधून तीन गेल्यावर दहा उरतात असा विचार जर आपण केला तर या ठिकाणी एकच्या ठिकाणी आपण जर तेरा ठेवले तर तेरा मधून तीन गेल्यानंतर आपल्याला उत्तर मिळते दहा. म्हणजेच एकची किंमत या ठिकाणी आपण तेरा लिहू शकतो. ठीक आहे, आणखी एक उदाहरण आपण पाहूया. हेच उदाहरण घेऊया. पाच एक्स बरोबर वीस, पाच एक्स बरोबर वीस. मग आता या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत या ठिकाणी अधिकचं चिन्ह होतं, वजाचं चिन्ह होतं, परंतु आता या पाच आणि एक्स मध्ये कोणत्याच स्वरूपाचं चिन्ह नाहीये. या ठिकाणी अधिक नाही, वजा नाही, गुणाकार नाही किंवा भागाकार नाही. मग अशा वेळेस या ठिकाणी चिन्ह आहे तरी कोणते, तर अशा वेळेस या ठिकाणी पाच गुणिला एक्स म्हणजे या दोन्हीमध्ये गुणिलेचं चिन्ह असते, म्हणून आपण या ठिकाणी याला पाच गुणिले एक्स बरोबर वीस असे सुद्धा लिहू शकतो. मग आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणून या पाचला बरोबर चिन्हाच्या आपल्याला उजवीकडे घेऊन जावे लागेल. मग बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जर डावीकडचा अंक जात असेल तर त्याचा चिन्ह बदल होत असतो. या ठिकाणी पाच हे एक्सला गुणिला आहेत, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर ते भागीला होतील, म्हणजेच या ठिकाणी यक्स बरोबर वीस जशाला तसे घेऊ आपण आणि पाच गुणिला आहे तर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर ते भागीला पाच होतील. म्हणून यक्स बरोबर पाचने आपण जर का वीसला भाग दिला तर किती उत्तर येते, तर पाच चूक वीस, म्हणजेच यक्स ची किंमत या ठिकाणी आलेली आहे वीस. आता आणखी एक उदाहरण आपण पाहूया. चार वाय बरोबर बारा. आता चार वाय बरोबर बारा म्हणजेच या ठिकाणी आपल्याला वाय ची किंमत काढायची आहे. आतापर्यंत आपण चल म्हणून एक्स चा वापर केलेला आहे आणि तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की चल म्हणून हे एबीसीडी चे कोणतेही अक्षर असू शकते, X Y Z P Q R S अशा स्वरूपाचे कोणतेही अक्षर असेल तर ते आपण चल म्हणून वापरू शकतो. तर या ठिकाणी आपण आता वाय वापरलेले आहे, चार वाय बरोबर बारा. मग आता वाय ची किंमत आपल्याला काढायची आहे. चार आणि वाय मध्ये अगोदर सांगितल्यानुसार कोणतेच चिन्ह नाहीये, म्हणजे या ठिकाणी गुणिले आहे. आता आपल्याला वाय ची किंमत काढण्यासाठी या चारला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे न्यावे लागेल आणि उजवीकडे नेल्यानंतर क्रियेमध्ये बदल होत असतो. या ठिकाणी चार आणि वाय मध्ये गुणाकाराची क्रिया आहे आणि या बाजूला नेल्यानंतर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर चार हे भागीला जातील. आता मगाशी आपण आडव्या स्वरूपामध्ये भागाकाराची मांडणी केली होती. आता आपण बाराच्या छेदामध्ये चार लिहून सुद्धा भागाकाराची मांडणी करू शकतो आणि स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तर सोडवताना या प्रकारेच मांडणी करावी. मग वाय बरोबर चारने जर आपण बाराला भाग दिला तर किती उत्तर येते? चार त्रिक बारा. म्हणजे या ठिकाणी या समीकरणाची उकल आलेली आहे वाय बरोबर तीन. आता परत एक उदाहरण आपण पाहूया. अठ्ठावीस छेदामध्ये वाय बरोबर चार, हे एक उदाहरण आहे. तर या ठिकाणी आपण तोंडी सुद्धा उत्तर काढू शकतो. अठ्ठावीस ला कितीने भाग दिला म्हणजे उत्तर चार येते? अठ्ठावीस ला या ठिकाणी सातने जर भाग दिला तर सात चूक अठ्ठावीस म्हणजे आपलं उत्तर चार येते, वाय ची किंमत चार येते. मग आता प्रत्यक्ष आपण डायरेक्ट तोंडी न सोडवता उदाहरण कशा प्रकारे सोडवायचे हे पाहूया. अठ्ठावीस छेदामध्ये वाय आहे. आता हा वाय आपल्याला वर पाहिजेत अंशामध्ये, म्हणून याला बरोबर चिन्हाच्या आपण उजवीकडे घेऊन जाऊयात. म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारे मांडणी होईल अठ्ठावीस बरोबर चार. आता हे भागीला आहेत, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर ते गुणीला होतील, म्हणून चार गुणीला वाय. आता आपल्याला केवळ वाय ची किंमत काढायची आहे, म्हणून या चारला आपल्याला डावीकडे आणावे लागेल. मग डावीकडे आणल्यानंतर हे चार गुणिलेमध्ये आहेत, बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यानंतर भागीला होतील आणि भागीला हे आपण छेदामध्ये सुद्धा मांडू शकतो, म्हणून अठ्ठावीस छेदामध्ये चार बरोबर वाय. आता वाय ची किंमत काढण्यासाठी अठ्ठावीस ला आपण चारने भाग देऊया, चार सात अठ्ठावीस, म्हणजे या ठिकाणी सात बरोबर वाय, तर वाय ची किंमत आलेली आहे सात. अशा प्रकारे आपण साधी उदाहरण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तुम्हाला वाटत असेल की एवढी साधी उदाहरण तर आम्हाला येतातच, परंतु बरेच असे विद्यार्थी आहेत की ज्यांना समीकरण म्हटल्यानंतर त्यांची गडबड होते, गोंधळ होतो, म्हणून आपण ही उदाहरणं घेतलेली आहेत. आता आपण काही मध्यम स्वरूपाची उदाहरणे आपण पाहूयात. तर या ठिकाणी चार एक्स अधिक तीन बरोबर एकोणीस. आतापर्यंत आपण पाहून उत्तर आपल्याला काढता येत होतं, एक्स ची किंमत काढता येत होती, परंतु आता मात्र आपण क्रिया केल्याशिवाय आपल्याला एक्स ची किंमत काढता येत नाही. मग आता अशा समीकरणाला कशा प्रकारे सोडवायचं हे आपण आता पाहूया. तर बघा या ठिकाणी चार एक्स अधिक तीन बरोबर एकोणीस आहे. मग आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, या समीकरणाची उकल काढायची आहे. यासाठी या अधिक तीनला सुरुवातीला आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊन जाऊयात. आता उजवीकडे नेल्यामुळे या अधिक तीन मध्ये काय बदल होईल, तर चिन्ह बदल होत असतो. तर या ठिकाणी चार एक्स अधिक तीन, चार एक्स, आता या अधिक तीनला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर काय चिन्ह बदल होईल, अधिक जर असेल तर ते वजा होत असते. मग या ठिकाणी हे अधिक तीन आहेत म्हणजेच आपल्याला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर ते वजा होतील. म्हणजे या ठिकाणी चार एक्स बरोबर एकोणीस मधून तीन गेले, उरले सोळा. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, मग एक्स बरोबर आता परत या चारला आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर काय बदल होणार आहे, तर चार आणि एक्स मध्ये कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे कोणतं असते तर गुणाकाराचं चिन्ह असते. मग आता या चारला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर गुणिले चार आहेत ते भागीला होतील. मग आपण सोळा भागीला चार याप्रमाणे मांडणी करू शकतो. म्हणून यक्स बरोबर चारने जर का सोळाला भाग दिला तर चार चूक सोळा, म्हणजे उत्तर या ठिकाणी चार आलेले आहे. या समीकरणाची उकल चार आलेली आहे. अशाच प्रकारचा दुसरा एक प्रश्न आपण पाहूया. बघा या ठिकाणी दिलेला आहे पाच यक्स वजा चार बरोबर सोळा. हे उदाहरण सुद्धा आपण तोंडी सोडू शकत नाही, म्हणून आपण वर सांगितल्याप्रमाणे क्रिया करूया. आता सुरुवातीला यक्स ची किंमत काढण्यासाठी या वजा चारला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊन जाऊयात, म्हणजे आपल्याला पाच यक्स बरोबर सोळा असे लिहावे लागेल. आता वजा चार आहेत, या वजा चारला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर चिन्ह बदल काय होणार आहे, वजाची अधिक होत असते, म्हणून या ठिकाणी अधिक चार होईल. म्हणून पाच यक्स बरोबर सोळा आणि चार वीस झालेत. परत पाच आणि यक्स मध्ये कोणते चिन्ह आहे तर गुणिले चिन्ह आहे. मग आता पाचला जर आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेल्यानंतर चिन्ह बदल होणार आहे, म्हणजे आपल्याला यक्स बरोबर वीस, पाच गुणिला आहे तर या बाजूला आल्यानंतर ते छेदामध्ये जातील म्हणजे भागीला होईल. म्हणून यक्स बरोबर पाच चूक वीस, या ठिकाणी यक्स ची किंमत आपण काढलेली आहे चार. आता हे एक उदाहरण पहा, पाच भागीला यक्स अधिक चार बरोबर चोवीस. आतापर्यंत आपण अधिकचं उदाहरण पाहिलं, वजाचं उदाहरण पाहिलं, आता आपण भागीलाचं उदाहरण सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. तर पाच भागीला यक्स किंवा पाच छेद यक्स अधिक चार बरोबर चोवीस. तर या उदाहरणाला सोडवण्यासाठी आपल्याला यक्स बरोबर चिन्हाच्या उजवीकडे किंवा डावीकडे सेपरेट पाहिजेत, स्वतंत्र पाहिजेत, तेव्हा त्याची किंमत आपण काढू शकतो. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण या अधिक चारला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे नेऊयात. मग त्यावेळेस उदाहरण कसे तयार होईल, तर पाच यक्स बरोबर चोवीस अधिक चार आहेत, उजवीकडे गेल्यानंतर वजा चार होतील, म्हणून वजा चार. त्यानंतर पाच छेदामध्ये यक्स बरोबर चोवीस मधून चार गेले, उरले किती तर वीस. आता या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हा पाच अंशात आहे आणि यक्स छेदात आहे. आपल्याला यक्स हा वर पाहिजेत, अंशात पाहिजे, छेदामध्ये नको, म्हणून या यक्सला आपण सुरुवातीला उजवीकडे घेऊन जाऊयात. हे भागीला आहे, उजवीकडे आल्यानंतर गुणीला होईल. मग उदाहरण आपले तयार होईल पाच बरोबर वीस गुणिला यक्स. आता यक्स आपल्याला सेपरेट पाहिजेत, स्वतंत्र पाहिजेत, म्हणून या वीसला आपण छेदामध्ये घेऊन येऊयात किंवा वीसला डावीकडे आणूयात. वीस हे गुणिला आहेत, डावीकडे आल्यानंतर भागीला होईल, म्हणून पाच छेदामध्ये वीस बरोबर यक्स. आणि म्हणूनच यक्सची किंमत पाचने आपण वीसला भाग देऊ शकतो, म्हणून पाच एके पाच आणि पाच चूक वीस, म्हणजे यक्सची किंमत या ठिकाणी आलेली आहे एकचा छेद चार बरोबर यक्स. अशा प्रकारे आपण या स्वरूपाचे उदाहरण सुद्धा सहज सोडू शकतो. फक्त बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आणि डावीकडची बाजू ज्यावेळेस आपण एखादी संख्या डावीकडून उजवीकडे नेतो किंवा उजवीकडून डावीकडे आणतो तर त्यावेळेस अधिक असेल तर वजा होत असते, वजा असेल तर अधिक होते, गुणाकार असेल तर भागीला होते आणि भागीला असेल तर गुणीला होते. हा चिन्ह बदल आपण लक्षात घ्यायचा आहे. आता आणखी एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आठ एक्स अधिक बारा बरोबर चार एक्स अधिक अठ्ठावीस. आतापर्यंत बरोबर चिन्हाच्या डावीकडे किंवा उजवीकडे एक्स हा एकाच वेळेस आलेला होता, परंतु या उदाहरणामध्ये मात्र दोन वेळेस एक्स आलेले आहे. मग अशी समीकरणाची जर का मांडणी असेल तर कशा प्रकारे सोडवायचं आहे, तर अतिशय सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला यक्स हे कोणत्याही एका बाजूकडे करून घ्यावे आणि विशेषतः ज्या बाजूकडे मोठा सहगुणक आहे यक्सचा त्या बाजूकडे लहान सहगुणकासह यक्सला घेऊन यावे. मग या ठिकाणी आठ यक्स हा मोठा सहगुणक आहे, म्हणून आपण या चार यक्सला बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊन येऊया. मग या ठिकाणी चार यक्स हे या ठिकाणी कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे कोणतं चिन्ह असणार अधिकचं. मग हेच जर बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यानंतर काय होणार आहे, वजा चार यक्स बरोबर. आता या अधिक बाराला आपण उजवीकडे पाठवूया, म्हणजे या ठिकाणी उजवीकडे अठ्ठावीस होते. आता हे अधिक बारा उजवीकडे आल्यानंतर वजा बारा होतील. ठीक आहे. मग आता आठ एक्स मधून आपण चार एक्स वजा करू शकतो. आठ एक्स मधून चार एक्स गेल्यानंतर ही वजाबाकी केल्यानंतर उत्तर मिळते चार एक्स, आणि अठ्ठावीस मधून बारा गेले किती राहिले सोळा. मग आता या एक्स ची किंमत काढण्यासाठी अगोदरच्या सांगितलेल्या नियमानुसार जर गुणिला असेल तर चिन्ह बदल होतो, म्हणून ते भागीला होतील, म्हणून एक्स बरोबर सोळा छेदामध्ये चार. म्हणून एक्स बरोबर चारने जर का सोळाला भाग दिले तर चार चूक सोळा, म्हणजे या ठिकाणी एक्स ची किंमत आलेली आहे चार. तर अतिशय साध्या आणि सोप्या उदाहरणापासून आपण सुरुवात करून समीकरण हा घटक सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये समीकरण सोडवणे महत्त्वाचे आहे आणि आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये शाब्दिक उदाहरणावरून समीकरण कसे तयार करायचे हे पाहायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.